दिवाळी गेली का आपण डाळी कडधान्य साठवायला सुरुवात करतो, कारण त्याचवेळी डाळी कडधान्य बाजारात येतात. आता हे कसा कशा प्रकारे वर्षभर साठवायचं ते आपल्याला बघायचं आहे. तर मी इथे काही डाळी काही कडधान्य दाखवते, त्याचप्रमाणे तुम्ही दुसऱ्या डाळी पण कडधान्य जी दाखवली नाहीत ती तुम्ही प्रिझर्व करू शकतात, वर्षभर अगदी छान राहतील. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता पहिल्यांदा कोणकोणत्या डाळी आपण घ्यायच्यात ते बघूया. आता पहिल्यांदा इथे मी तूर डाळ घेते आहे. तूर डाळ आपल्याला वर्षभर भरपूर लागते. मी एका परातीत तुम्हाला दाखवते, तुमची क्वांटिटी असेल त्याप्रमाणे तुम्ही घ्यायचं आहे. तीन ते साडेतीन किलो ही तूर डाळ आहे. त्याला दोन चमचे फक्त मी इथे तेल घेतलेलं आहे. तर मी तिळाचं तेल घेतलेलं आहे, तुम्ही दुसरंही कोणतं चांगलं तेल घेऊ शकतात. फक्त रिफाईंड ऑइल कुठलंही वापरू नका, डाळीला नंतर वास येतो, त्याच्यामुळे कच्च्या घाण्याचं किंवा फिल्टर ऑइल तुम्ही वापरा, पण रिफाईंड वापरू नका. तर तिळाचं घ्या किंवा मग गोडं तेल आपलं नेहमीचं शेंगदाण्याचं असतं ते घेऊ शकता. तर अशा प्रकारे चांगलं मिसळून घ्यायचं आहे डाळीत आणि अशी तेलकट साधारण डाळ दिसायला लागेल आपली. तर आता ही डाळ तुमची वर्षभर चांगली टिकणार आहे. तर वर्षभराची डाळ टिकवली तर पैसे पण वाचतात, शिवाय आपला जो साठवणूक आहे तर ती कमी नाही होत, म्हणजे केव्हाही आपल्याला परत मार्केटमध्ये जा आणि डाळ आणायला नको. तर ज्या वस्तू आवश्यक आहेत तर आपल्याकडे जागा वगैरे असेल तर नक्की त्या साठवून ठेवायच्या. आता थोडीशी मी एक टीस्पून हळद टाकलेली आहे, छोटा चमचा. तर हळद पण टाकली का छान डाळीला कलर येतो. शिवाय शिजवताना आपण वेगळं हळद टाकण्याची पण गरज नाही एकदा टाकली तर. तर अशा प्रकारे हळद आणि तेल लावून मी ही डाळ आता स्टोअर करून ठेवणार आहे. तर मी एवढी क्वांटिटी दाखवली आहे, तुम्ही जास्त जर असेल तर तुम्ही जास्त या प्रकारे त्याच पटीमध्ये तुम्ही तेल आणि हळद घेऊ शकता. तर मी डब्यात भरून ठेवलेली आहे. तर याला तुम्ही या डब्याला कागद लावू शकतात, नाही तर नुसतं पण तुम्ही असंच ठेवलं तरी डाळ अगदी वर्षभर खराब होत नाही. तर अशा प्रकारे तूर डाळ आपण साठवलेली आहे. आता पुढची आहे मसूर डाळ. तर मसूर डाळ जनरली कोण असं खूप असं साठवत नाही, पण तरी पण एक तीन चार महिने टिकवायची असेल तर ती कशी काय साठवायची. तर एकतर तुम्ही या प्रकारे तेल लावून ठेवू शकता किंवा मग दुसरी पण त्याला पद्धत आहे. अगदी कमी प्रमाणात असेल तर तुम्ही आधी काय करायचं आहे, कुठल्याही डाळी तुम्ही काढाल म्हणजे चणा डाळ, मसूर डाळ, तर त्यांना थोडंसं त्याला ऊन दाखवून घ्यायचं. म्हणजे छान उन्हात थोड्याशा त्या तापून निघाल्या ना का त्याच्यातली मॉइश्चर निघून जाणार. तर अगदी खूप कडकडीत नका त्यांना हे करू, पण उन्हात ठेवा का त्या डाळी अशा पण चांगल्या टिकतात, परंतु आपल्याला भीती असते का मध्येच त्याला टोके किडे लागतील. तर मूग डाळ घेतलेली आहे, मसूर डाळ घेतलेली आहे आणि चणा डाळ घेतलेली आहे. तिन्ही डाळी मी आता उन्हात ठेवलेल्या आहेत. तर चांगली मॉइश्चर त्याच्यातली जाईल तोपर्यंत ते उन्हात ठेवायचे आहेत. उन्हात ठेवण्याआधी तुम्ही एकदा त्याच्यावरून चाळण मारून घ्यायची. कितीही डाळ चांगली असेल तरी एकदा तरी आपण बाहेरून बाजारातून आण आणल्यावर चाळण मारून घ्यायचे. जर ज्यांच्याकडे ऊन वगैरे नसेल तर त्यांनी चाळण मारून नुसतीच अशी घरातच ओपन करून ठेवली, उघडी ठेवली तरी चालेल. आणि आता आपण कशी ती साठवायची ते बघूया. आता इथे मी खडे मीठ घेतलेलं आहे.
आणि अशा आपण पोटल्या बनवायच्यात. इथे मी कॉटनचा कपडा घेतलेला आहे, जो पातळ मलमल टाईप असतो तो. तर ना त्याच्या आपण आता थोडं थोडं मीठ टाकून पोटल्या बनवून घ्यायच्या आहेत. तर या प्र या प्रकारे मी दाखवते, त्या प्रकारे आपण पोटल्या बनवून घेऊया. तुम्हाला किती किलो डाळ साठवायची त्याप्रमाणे पोटली तुम्ही बनवून ठेवायची. आणि पोटली बनवताना अशी दोऱ्याने किंवा कशाने दुसऱ्या तुम्ही कपड्याने सुद्धाही बांधू शकतात, पण ती घट्ट बांधली जाईल हे बघायचं आहे, जेणेकरून त्या डाळीमध्ये मीठ पसरलं नाही जाणार. तर ही झाली आपली मिठाची पोटली. त्याचप्रमाणे आपण हिंगाच्यासुद्धा पोटल्या बांधायच्या आहेत. तर हे खडे हिंग तुम्ही घ्याल तेवढं चांगलं, आणि खडे हिंगाचा वास लवकरच म्हणजे जात नाही. आपण जर ते बारीक हिंग घेतलं तर त्याचा वास उडून जाण्याची शक्यता असते. आणि खडे मीठ खडे मीठ असं पण स्ट्रॉंग कॉन्सन्ट्रेट असतं, त्याच्यामुळे खडे मीठ मी इथे घेतलेलं आहे. आणि खडे मिठाच्या पण आपण मिठाप्रमाणेच पोटल्या बांधायच्या आहेत. तर तुम्ही कॉटनचंच कपडा घ्या, असा कुठला सिल्क वगैरे घेऊ नका, आणि थोडासा असा ट्रान्सपरंट घ्या, म्हणजे त्याच्यातून ते त्याचा वास लागेल. तर अशा प्रकारे मी पोटल्या बनवलेल्या आहेत, हिंगाच्या पण आणि मिठाच्या पण. आता आपण कसं भरायचं, कशी डाळ भरायची ते बघूया. तर खडे हिंग तुम्ही एक तर डायरेक्ट टाकू शकता, नाहीतर मग तुम्ही पोटली टाका, किंवा मग खालचा लेअर आहे तो खडे हिंगाचा टाका आणि मग डाळ भरा, परत मध्ये थोडासा खडे हिंग टाका, अशा प्रकारे करू शकतो. ज्याला डायरेक्ट हिंग नाही टाकायचा तर त्याने पोटली टाका, असंही करा, नाहीतर मग नुसतं खडे हिंग टाका. तर मी खालच्या बाजूला हिंग टाकलेला आहे डायरेक्ट आणि मध्ये सुद्धा टाकलेला आहे. तर इथे तुम्हाला जर पोटली हवी तर एक पोटली किंवा दोन पोटली टाकू शकता. आता आपण चणा डाळ बघूया. तर चणा डाळीतसुद्धा तुम्ही पोटली डायरेक्ट टाकू शकता, पण ज्या ज्यांच्या ठिकाण म्हणजे जे जिथे राहतात तिकडे जर मॉइश्चर जास्त असेल हवेत तर तुम्ही पोटलीच टाका, डायरेक्ट असं मीठ टाकू नका, कारण मग मॉइश्चर पकडण्याची शक्यता असते जेव्हा आपण डबा किंवा बरणी उघडू तेव्हा. तर मी इथे बरणीत दाखवते, तुम्ही जर मोठ्या पिंपात किंवा डब्यात ठेवत असाल तर अशा पोटल्या टाका, आणि ॲल्युमिनियमचा पिंप असेल तर तुम्ही मीठ टाकाल तर त्याला मॉइश्चर पकडण्याची शक्यता असते, तर ॲल्युमिनियममध्ये असं टाकू नका. तर अशा प्रकारे चणा डाळ मी साठवलेली आहे. तर या प्रकारे तुम्ही डाळी साठवू शकता. आता चणा डाळीत आपण पोटली टाकली तर फायदा काय आहे, तर आपल्याला चणा डाळमध्ये जर पीठ वगैरे करायची असेल, खूप प्रमाणात साठवली असेल आणि जर आपल्याला पीठ करायची असेल तर आप आपण पोटली टाकली तर ते पोटली काढून डायरेक्ट आपण दळायला टाकू शकतो. आणि आता मूग डाळ, तर मूग डाळीला ना सगळ्यात आधी मूग डाळ खराब होते, तर त्याला तुम्ही डायरेक्ट मीठ टाका, डायरेक्ट मीठ टाकलं तरी चालेल किंवा मग जास्तीत जास्त पोटल्या टाका त्याच्यात, तर मूग डाळ चांगली टिकते. नाही तर मूग मूग डाळीला लवकर मॉइश्चर पकडतं आणि लवकर त्याच्यात किडे पकडतात.
तर तुमच्या इथलं हवामान जर कोरडं असेल तर सरळ तुम्ही मूग डाळीत खडे मीठ टाकत जा, ते फायद्याचं ठरतं. पण तुम्हाला जर कधी पीठ वगैरे करायचं असेल तर मग त्याच्यात हिंग किंवा असं खडे मिठाची पोटली टाका. शक्यतो हिंगाची पोटली टाका, म्हणजे मूग डाळ लवकर खराब होणार नाही. तर अशा प्रकारे मी जवळजवळ आपल्याला नेहमी लागणाऱ्या सगळ्या डाळी दाखवलेल्या आहेत. तर तुम्ही याप्रमाणे इतर डाळी डाळीही साठवू शकतात, अजून कुठल्या डाळी असतील तर त्यासुद्धा. तर अशा प्रकारे डाळी आपल्या झालेल्या आहेत. आता आपण कडधान्य बघूया, कडधान्य कशी दा साठवायची. तर पहिल्यांदा चवळी घेतली, कारण चवळी चवीला गोडूस असते आणि मग ती लवकर खराब होते. तर चवळी पण आपण बरणी किंवा डब्बा असेल मोठा त्याप्रमाणे आपण ही पोटली घ्यायची किंवा मग आपण डायरेक्ट खडे हिंग टाकू शकतो. पण डायरेक्ट जर हिंग टाकला तर थोडासा वास लागतो, तर तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही अशी पोटली टाका. अगदी छान कडधान्य वर्षभर टिकतं. तर या प्रकारे तुम्ही चवळी पूर्ण वर्षभर स्टोअर करू शकतात किंवा सहा महिने तीन महिने किती तुम्हाला हवे तसे. तर पहा, मी मूग पण याच प्रकारे कडधान्याला शक्यतो आपण ना हिंगानेच प्रिझर्व करायचं. हिंगाच्या वासाने ना कीड वगैरे लागत नाही, त्याच्यामुळे जास्तीत जास्त त्याच्यासाठी खडा हिंग वापरायचा आहे. त्याच्यानंतर हे दोन तर आपण कडधान्य पाहिले, त्याच्यानंतर सगळ्यात कीड लागणारं कड कडधान्य म्हणजे वाल आहेत. तर वालामध्ये ना आपण खडे मीठ टाकायचंच आहे. त्याच्याशिवाय त्याच्यात आपण हळदसुद्धा टाकायचे, कारण वा वाल जास्त टिकायला पाहिजेत वर्षभराचे असतील तर. जे महत्त्वाच्या डाळी आहेत नेहमी लागणाऱ्या किंवा महत्त्वाचे जे आपण कडधान्य आहेत आपण नेहमी भरून ठेवतो तर ते मी दाखवलेले आहेत. त्या व्यतिरिक्त तुम्ही जे डाळी आणि कडधान्य भरू शकता, तुम्हाला जे भरायचे ते अशा प्रकारे तुम्ही याच्यातले प्रिझर्वेटिव्ह जे नॅचरल आहेत ते वापरून तुम्ही वर्षभरासाठी भरू शकतात. काही जण खूप केमिकल्सचा वापर करतात, तर तसं करू नका. या प्रकारे छान अगदी वर्षभर कडधान्य आणि डाळी राहू शकतात. तर तुम्ही
आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा.